माढा तालुक्यातील युवक नेत्याचे वाढदिवसादिवशी उपोषण सुरू. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की माढा तालुक्यातील होळे येथील युवक नेते व सतत आंदोलन उपोषणे करून माढा तालुक्यात सर्वसामान्य माणसाला न्याय देणारे प्रकाश चोपडे यांचा 15 ऑगस्ट रोजी वाढदिवस होता. सकाळी सकाळी ठीक 8 वाजता चोपडे यांनी सोलापूर येथील सहकार भारती शंकरराव मोहिते पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं दर्शन घेऊन होळे तालुका माढा येथील रामोशी समाजा बांधवांच्या 2014 साली जमिनी संपादित होऊन सुद्धा त्यांना तब्बल 10 वर्षापासून जमिनीचा मोबदला मिळालेला नव्हता. तो मोबदला मिळवून देण्यासाठी रामोशी समाजाच्या समाज बांधवा भगिनींसोबत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशीच प्रकाश चोपडे यांनी सोलापूर येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत माझ्या रामोशी समाज बांधवांना न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही आणि खऱ्या अर्थानं 15 ऑगस्ट रोजी माझा जन्म झाला म्हणजे मी समाजाचं काहीतरी देणं लागतोय या उदात्त हेतूने प्रकाश चोपडे यांनी माढा तालुक्यात शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या अडचणींवर सातत्याने ते शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे असतात.
आज आम्ही माढा तालुक्यातील होळे येथील रामोशी समाजाचे सर्व शेतकरी, या रामोशी समाजाच्या शेतकऱ्यांची गेल्या 10-12 वर्षापूर्वी सीना माढा उपसा सिंचन योजनेसाठी जमीन संपादित झाली. या योजनेतील संपादित झालेल्या या कॅनेलच्या फाट्यावरील सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळाले, पण रामोशी समाज यांना भूसंपादनाच्या पासून वंचित राहिला. कारण आणि केवळ अधिकाऱ्यांच्या चुकामुळं आमचं हे आजचं उपोषण कोणत्या नेत्याच्या किंवा कोणत्या पक्षाच्या विरोधामध्ये नाही, तर या सर्वसामान्य रामोशी समाजाला न्याय मिळाला पाहिजे. कारण आज ही लहान मुलंसुद्धा म्हणजे एक एक दोन दोन वर्षाची मुलंसुद्धा इथं उपोषणाला आहेत. गेले 10 वर्षापासून सातत्यानं पाठपुरावा करून देखील कुठल्याच प्रकारचा न्याय मिळत नसल्यामुळं आज आमच्यावरती उपोषणाची वेळ आलेली आहे आणि आम्हाला ठोस आश्वासन दिल्याशिवाय आम्ही आज उठणार नाही.